नमस्कार, मी Dr.Archana Thorat आणि गोष्टी कर्मवीरांच्या या सदरामध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. कर्मवीर अण्णांचे वडील पायगोंडा पाटील हे सरकारी नोकरीत कारकून होते. ज्या ठिकाणी बदली होईल त्या ठिकाणी या मुलांचं शिक्षण होत असे. विटा इथं पायगोंडा पाटील यांची बदली झालेली होती. पाचवी मराठी शाळेतलं शिक्षण भाऊरावांनी विटा इथंच पूर्ण केलेलं आहे. त्यांच्या शेजारी जहांगीर ठाणावाला नावाचे अबकारी खात्यातील इन्स्पेक्टर राहत होते. ठाणावाला दाम्पत्याला मूलबाळ नसल्यामुळे पायगोंडा पाटील यांच्या मुलांवर या दाम्पत्याचा विशेष जीव होता आणि मराठीतून पाचवी इयत्ता पूर्ण झाल्यानंतर आता भाऊरावांना सहावीसाठी इंग्रजी माध्यमातून शिकण्यासाठी कोल्हापुरात ठेवण्यात यावं असा प्रस्ताव ठाणावाला यांनी पायगोंडा पाटील यांच्याकडे मांडला. पायगोंडा पाटील यांनाही आपल्या मुलांनी पदवीधर व्हावं या गोष्टीची आवड जास्त असल्यामुळे त्यांनीही या प्रस्तावाला विरोध दाखवला नाही, उलट हा प्रस्ताव त्यांनी आनंदाने स्वीकारला. 1902 साली राजाराम हायस्कूलसाठी विट्यावरून कर्मवीर अण्णा कोल्हापुरात दाखल झाले. जैन हॉस्टेलमध्ये त्यांचं वास्तव्य होतं. कर्मवीर अण्णा 7 वर्ष कोल्हापुरात होते, पण दुर्दैवाने मॅट्रिकची परीक्षा मात्र ते उत्तीर्ण होऊ शकले नाहीत. कोल्हापूरमधल्या जैन वसतिगृहामध्ये ते राहत होते आणि त्या जैन वसतिगृहाचे त्या कालचे जे रेक्टर होते त्यांचं नाव होतं अण्णासाहेब लठ्ठे. अण्णासाहेब लठ्ठे यांनी कर्मवीर अण्णांच्या शैक्षणिक तत्त्वज्ञानाचा पाया घातलेला आहे असं आपण बऱ्याच चरित्रांमध्ये वाचत असतो आणि स्वतः कर्मवीर अण्णांनी ही गोष्ट मान्य केलेली आहे की अण्णासाहेब लठ्ठे हे त्यांच्या शैक्षणिक तत्त्वज्ञानाचा पाया घालणारे शिक्षक होते. खरं तर अण्णासाहेब लठ्ठे आणि कर्मवीर अण्णा यांचं बऱ्याच गोष्टीत पटलेलं नव्हतं. त्या गोष्टी कोणत्या हे मी सांगणार आहे आपल्या पुढच्या भागात. तोपर्यंत नमस्कार.